नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत संक्रांत विशेष भोगीची भाजी आणि तीळ लावलेली ज्वारीची भाकरी. तर आजची भोगीची भाजी जी आहे ती थोडी वेगळी आहे बरं का. म्हणजे आपण ही जी भाजी आहे ती कुकरमध्ये बनवलेली आहे. अगदी एक शिटीमध्ये ही भाजी बनवून तयार होते. म्हणजे काय, भाज्या शिजल्या की नाही शिजल्या की नाही ते चेक करत बसायचं टेन्शन नाही आणि एका शिट्टीमध्ये आपली भाजी तयार. आणि चवीला तर खूपच छान होते आणि भाकरीसुद्धा पाहू शकता छान टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि ह्या आपल्या ज्वारीच्या भाकरी आहेत. चला तर मग ही संक्रांत विशेष रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही कुकरमध्ये बनवलेली छान चविष्ट अशी भाजी तर नक्कीच ट्राय करा, खूप छान होते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर मग पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर भोगीची भाजी म्हटलं की बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या नाही का, आणि ज्या खास करून हिवाळ्यामध्ये भेटतात त्या नाही का. तर इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या म्हणजे टोमॅटो घेवडा घेतलेला आहे, नवलकोल घेतलेला आहे, हिरवे वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर गाजर घेतलेला आहे, कांदा, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, फरसबीची एक शेंग आणि वांगं बटाटासुद्धा चिरून पाण्यात ठेवलेला आहे आणि एक 2 चमचे शेंगदाण्याचं कूट मी जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ. आता कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहोत आपण, त्यासाठी इथं गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकलेले आहे. हे व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये टाकायचे आहेत 2 हिरव्या मिरच्या, असे उभे काप करूनच टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मिरच्या थोड्याफार भाजल्या की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता तुम्ही जर कांदा किंवा लसूण वगैरे खात नसाल तर आलं लसूण पेस्ट आणि कांदा तुम्ही स्किप करू शकता. आता कांदा टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि हे तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आपला कांदा थोडाफार भाजला की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित आपल्याला परतून मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपला टोमॅटो कांदा वगैरे भाजतोय तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानं कांदा टोमॅटो पटकन भाजला जातो. आता चवीनुसार मीठ टाकून ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. फोडणी आपली व्यवस्थित भाजली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे एक मोठा चमचा भरून मी लाल तिखट वापरलेला आहे. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. हे फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्या आणि आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या होत्या त्या सर्व भाज्या या फोडणीमध्ये टाकायच्या आहेत. वांगं, बटाटा, हिरवे वाटाणे, घेवडा, नवलकोल, फ्लावर, फरसबी हे सगळं गाजर वगैरेच्या टाकून ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने जिरे पूड टाकायचे आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि एक पाव चमचा होतील इतके मी पांढरे तीळ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं होतं थोडं जाडसर असं वाटून ते सुद्धा टाकलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता या भाजीला तेल सुटेपर्यंत 1-2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे आणि पाहू शकता भाजीला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये शिजतानाच मी थोडी ओली कोथिंबीर टाकत आहे कारण त्याचा वास खूप छान लागतो भाजीला. आणि ह्याला परत हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे आणि गरम केलेलं पाणी याच्यात टाकायचं आहे, म्हणजे भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि भाजी पटकन शिजलीसुद्धा जाते.
पाणी टाकलेलं आहे, एक अर्धी ते पाऊण वाटी होईल इतकं पाणी टाकलेलं आहे. जास्त पण टाकू नका, नाहीतर या भाजीची रस्सा भाजी नक्कीच होईल. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि हाय फ्लेमवरती त्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. अगदी लो फ्लेमवरती काढू नका, नाहीतर भाज्या खूपच जास्त शिजतील. तर इथे एक शिट्टी काढून मी कुकर थंड करून घेतलेला आहे आणि पाहू शकता आपली भाजी जी आहे भोगीची भाजी ती छान अशी शिजलेली आहे. तर इथं वाटाणे वगैरे मी दाखवते, पाहू शकता छान अशी शिजलेली आहे. अगदी जास्त पण शिजलेले नाहीत, व्यवस्थित एका शिट्टीमध्ये ही भाजी आपली शिजलेली आहे. आणि अशा प्रकारे एक कुकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये आपली भोगीची भाजी तयार आहे. आणि अगदी घरगुती पद्धतीने म्हणजे कोणतेही वाटण वगैरे न बनवता आपली ही भाजी तयार आहे. मी वरून थोडी ओली कोथिंबीर आणि पांढरे तीळ टाकलेले आहेत, कारण संक्रांत म्हटली तर पांढरे तीळ तर आलेच नाही का. आणि अशा प्रकारे छान चवीची एका शिट्टीमध्ये तयार होणारी आपली भोगीची भाजी तयार आहे. तुम्ही ह्याच्यात तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ॲड करू शकता बरं का. तर आपली ही भाजी तयार आहे. आता आपण ज्वारीची भाकरी करणार आहोत. तर बऱ्याच भागामध्ये बाजरीची भाकरी बनवली जाते, पण आमच्या चंदगडमध्ये तांदळाची भाकरी बनवली जाते. पण आता माझ्याकडे ज्वारीचं पीठ होतं, म्हटलं चला ज्वारीचीच भाकरी बनवून दाखवूयात आणि तीही तीळ लावून. तर इथं ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. भाकरीला लावायला थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात पाण्याची उतवणी टाकलेली आहे, म्हणजे पाणी उकळून टाकलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर चमच्यानं थोडं पीठ हलवून घ्यायचं, नाहीतर हाताला चटका बसेल. अशा प्रकारे चमच्यानं थोडंफार मी मिक्स करून घेतलेलं आहे पाणी पिठामध्ये. नंतर हातानंच ह्याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं थंड पाणी टाकून आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर थोडं ज्वारी आणि थोडं तांदळाचं पीठसुद्धा मिक्स आहे बरं का, म्हणजे तांदूळ आणि ज्वारी दोन्ही मिक्स करून हे दळून आणलेलं पीठ आहे. आता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपल्याला भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. तर जसं तुमच्याकडे बनवल्या जातात लहान मोठ्या आकाराच्या, त्याप्रमाणे तुम्ही भाकरी बनवू शकता. तर आमच्याकडे थोड्याशा छोट्या आकाराच्याच भाकऱ्या बनवल्या जातात, म्हणून मी थोडी छोटीच भाकरी बनवून दाखवते. तर एका भाकरीचं पीठ मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि त्याला थोडं आणखीन मळून घेते. मळल्यानं भाकरी खूप छान म्हणजे काठ वगैरे तुटत नाही, त्याच्यामुळे पीठ व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. पीठ मळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढा गरजेचा आहे तेवढाच गोळा पिठाचा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे गोलाकार करून घ्यायचा आहे. तर मी भाकरीचा व्हिडिओसुद्धा म्हणजे शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे आणि लाँग व्हिडिओसुद्धा याच्या आधीसुद्धा टाकलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर सुकं पीठ टाकून आपल्याला ही भाकरी जी आहे ती थापून घ्यायची आहे. तर भाकरी करायची सवय पहिल्यापासूनच असल्यामुळे मी भाकरी काही अवघड गोष्ट वाटत नाही मला, त्याच्यामुळे पटकन भाकरी बनवून घेतलेली आहे मी इथं. तर थोडं थोडं सुकं पीठ लावून अशा प्रकारे दोन्ही हाताच्या सहाय्यानं मी भाकरी बनवून घेतलेली आहे. पाहू शकता अगदी सहजपणे बनते बरं का, आणि काठ वगैरे अजिबात फाटत नाही त्या भाकरीचे. अशा प्रकारे ही भाकरी आपल्याला बनवून घ्यायची आहे.
आता ह्याला पांढरे तीळ आपल्याला लावायचे आहेत. भाकरी पूर्णपणे व्यवस्थित थापून घ्यायची आहे, म्हणजे बनवून घ्यायची आहे आणि नंतरच ह्याच्यावरती पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण ही वरची बाजू आहे ती तव्यावरती खालच्या साईडला जाणार आहे. त्याच्यामुळे आता ह्याच्यावरती वरून पांढरे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. अशा प्रकारे थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि भाकरीच्या वरच्या साईडवरती टाकायचे आहेत आणि हलक्या हाताने ह्याला दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे पांढरे तीळ आहेत ते भाकरीच्या आतमध्ये व्यवस्थित असे चिपकले जातील. तर अशा प्रकारे हलक्या हाताने हे तीळ मी ह्याला लावून घेतलेले आहेत भाकरीला. त्याच्यानंतर इथं गॅसवरती तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता. भाकरी त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि पीठ भाकरी टाकून झाल्यानंतर त्याला थंड पाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी पाणी लावून झाल्यानंतर त्याच्यावरतीसुद्धा मी थोडेसे पांढरे तीळ टाकलेले आहेत, म्हणजे काय होईल, दोन्ही साईडनं आपले पांढरे तीळ जे आहेत ते भाकरीला व्यवस्थित छान असे दिसतील. त्याच्यानंतर भाकरी पलटून घ्यायची आहे. तुम्ही उलटण्याचा वगैरे वापर करू शकता, मी हाताच्या साहाय्यानेच पलटून घेतलेली आहे. तर भाकरी पलटल्यानंतर दुसऱ्या बाजूने ह्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता ही भाकरी आपली भाजेपर्यंत आपल्याला दुसरी भाकरीसुद्धा बनवून घ्यायची आहे. तर मी पहिली भाकरी भाजेपर्यंत इकडे दुसरी भाकरीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा वरून तीळ लावून घेतलेले आहेत, पांढरे तीळ. आता ही भाकरी बनवून घेईपर्यंत आपली तव्यातील भाकरी जी होती ती थोडीफार भाजलेली होती. त्याच्यानंतर त्याच्या कडासुद्धा मी अशा प्रकारे दाबून थोड्याफार भाजून घेतलेल्या आहेत, कारण तवा जो आहे तो माझा लोखंडी असल्यामुळे काठ व्यवस्थित भाजले जात नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे दाबूनच मी ही भाकरी भाजून घेतलेली आहे. तर भाकरीचे काठ व्यवस्थित दाबून भाजून घ्यायचे आहेत आणि भाकरी पलटून त्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा तुम्ही भाजू शकता. मी तव्यातच इथे मी भाकरी भाजून घेतलेली आहे आणि छान खरपूस अशी भाकरी मी भाजून घेतलेली आहे. पाहू शकता तीळसुद्धा किती सुरेख असे दिसत आहेत दोन्ही साईडून. आणि अशा प्रकारे आपली ज्वारीची भाकरी जी आहे ती तयार झालेली आहे. आता दुसरी भाकरीसुद्धा मी तव्यात टाकलेली आहे, त्याला पाणी लावून तीळ लावून पलटून घेतलेलं आहे आणि ही भाकरीसुद्धा छान भाजून घेतलेली आहे. आणि पाहू शकता किती छान टम्म असे फुग्यासारखी फुगलेली आहे भाकरी. अशी भाकरी फुगल्या की केल्यास भाकरी बनवल्याचं सुख मिळतं नाही का बायकांना, त्याच्यामुळे अशा भाकऱ्या बनवलेल्या टम्म फुगलेल्या दिसले की मन असं भरून येतं बघा. तर अशा प्रकारे आपले पांढरे तीळ लावलेल्या या भाकरी ज्या आहेत त्या मी सर्व बनवून घेणार आहे अशाच प्रकारे. तर इथं मी सर्व भाकरी बनवून घेतलेल्या आहेत पांढरे तीळ लावून आणि पाहू शकता आपल्या भाकरीसुद्धा तयार आहेत आणि छान अशा फुगलेल्या आहेत. तर एक भाकरी मी मोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला, छान पापुद्रे निघालेले आहेत त्याचे. आता फुगले तर भाकरीचे पापुद्रे तर निघणारच नाही का. तर अशा प्रकारे ही छान अशी आपली ज्वारीच्या पिठाची तीळ लावलेली भाकरी तयार आहे. भोगीची भाजी तर आपण मगाशीच बनवलेली होती. तर अशा प्रकारे संक्रांतीला बनवली जाणारी भोगीची भाजी आणि तीळ लावलेली भाकरी आपली तयार आहे. तुम्हीसुद्धा ही कुकरमध्ये बनवलेली भोगीची भाजी आणि भाकरी नक्की ट्राय करा या संक्रांतीला आणि मला कमेंटमध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशी झालेली होती भाजी. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.